एकच नियम पाहिजे, मग तो कोणतीही शर्यत असू द्या, मग पुणे जिल्ह्यात असू द्या, सातारा जिल्ह्यात असू द्या, सांगलीत असू द्या. तुम्ही महाराष्ट्रात लॉबी टचला निकाल ठेवला ना, सगळ्या महाराष्ट्रात लॉबी टचलाच निकाल ठेवा. काय होतंय, गावागणित नियम बदलतायत. तिथं भांडायला गेलं की लोक म्हणतात हे असं नाही, ते तसं नाही, आमचा पहिल्यापासून नियम आहे. मग त्या नियमाला काहीच अर्थ राहत नाही. कुठं चौदा फुटाची फाटी असते, कुठं तेरा फुटाची असते, कुठं सोळा फुटाची असते. पण काय होतं की कधी कधी तो बैल आहे आणि तो प्राणी त्याच्याकडून नकळतपणे त्याचा पाय त्याच्यावरती जातो. मग काय होतं की खूप चर्चा होते, पन्नास वेळा झूम आउट करावा लागतो कॅमेरा, तांत्रिक गोष्टींमध्ये सुद्धा काही बाबी दिसत नाहीत. मग अशा वेळेस खूप प्रेशर निर्माण होतो. त्याच्यामुळे करताना नियम एकच करा, सगळ्यांना नियम एकच, म्हणजे एक राज्य एक नियम ठेवा, ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल. त्याच्यानंतर पुढचा दुसरा मुद्दा, निकाल. निकाल हा कोणताही अवयव पुढे असेल त्याच्यावरच ठेवा. तर का, कारण काय होतं, कधी कधी त्या रेषेच्या जवळ बैलाचा पाय जातो, त्याचं तोंड फार लांब पुढे आलेलं असतं आणि दोन्ही साईडचे कॅमेरे असतात, त्याच्यामुळे दोन्ही बैल शेजारी शेजारी असतात, त्याच्यामुळे त्याचे पाय दिसत नाही. आता पवनशीन माझं मगाशीच बोलणं, आता शेपूट चावायचा सगळ्यात महत्वाचा नियम. ज्यावेळेस बैल अड्ड्यात येतो त्यावेळेस कधी पण शेपूट चावू द्या, कधी पण, तर त्याला शिक्षा कराच. म्हणजे काय होतंय, काय काय जण सुट्टीला गेल्यावर शेपूट चावत्यात, काय काय जण तापवताना चावत्यात, काय काय जण तिथं आसपास बघून चावत्यात. म्हणजे ते चावतायत तर चावतातच ना, शेपूट चावणे हा कायदेशीर गुन्हा आहे, तर कुठं पण चावू द्या, त्याच्यावर बंदी घाला. लक्षात ठेवा, ज्या नावानं संघटनेनं तुम्ही रजिस्ट्रेशन केले त्याच नावानं चिठ्ठी नोंदवा आणि त्यानं तीच त्याचीच बैल पळवायची. म्हणजे मध्यंतरी मी पण मोहिलची जिरवण्यासाठी मी पण दुसऱ्याच्या चिठ्ठ्या घेतल्या, पण काय उपयोग नाही, त्याच्यात यश काय मिळत नाही. म्हणजे काय होतंय की सपोज आई तुळजाभवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी निघली आहे, तर त्या चिठ्ठीवर माझीच बैल पळली पाहिजेत. जसं मुंबईमध्ये असतं, एकदा.